नमस्कार, भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित कांबळे. बारामती प्रांत अधिकाऱ्यांनी लावलंय काय? बारामती इंदापूर हा त्यांच्याकडे भाग असून इंदापूर तालुक्यातील लाकडी या गावात दिवसा ढवळ्या कोट्यावधी रुपयाचा सरकारी ति- तिजोरीवर घाला घालून लुबाडणाऱ्या काम चालू आहे. तरी देखील इंदापूरचे तहसीलदार व प्रांत प्रांत झोपेचे सोंग घेऊन सदर प्रकरणाकडे जाणून बुजून कानाडोळा करत आहेत. मोजे लाकडी येथील वनवे यांच्या शेतातून आदित्य तावरे खडी क्रेशरसाठी प्लॅन्ट आणि मुरुम उत्खनन चालू ठेवले आहे. सदरच्या प्लॅन्टसाठी कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही असे जिल्हा अधिकारी कार्यालयामधून समजले आहे. परंतु आतापर्यंत कुठलीही रॉयल्टी भरलेली नाही, तरी देखील सदर प्लॅन्टमधून जवळपास हजारो ब्रास गौण खनिजाचे उत्खनन होऊन कधीच विल्हेवाट लावली आहे. सदर प्रकरणी काही तक्रार दाखल असून सुद्धा जिल्हाधिकाऱ्याकडे याबाबत काहीही ठेकेदारावर कारवाई करण्यात आली नाही. मात्र संबंधित ठेकेदारासोबत आर्थिक हितसंबंधापोटी सरकारी खुर्चीवर ठाण मांडून बसलेले भ्रष्ट अधिकारी या गोष्टीकडे दुर्लक्ष करीत आहे. दरम्यान दोन जून दोन हजार चोवीस रोजी महसूल सचिव मुंबई येथे आंदोलन करण्यात आले होते. याबाबत कारवाई करण्यासाठी खनिकर्म विभाग पुणे यांना कारवाईसाठी आदेश देण्यात आले, परंतु तेथील उपजिल्हा अधिकारी जगताप हे कारवाई करतील ते कसले जगताप, हे कसले उपजिल्हा अधिकारी? एका वृत्तपत्रामध्ये मागील महिन्यामध्ये यांना कामात कुचारीसाठी करत असल्यामुळे त्यांना सक्तीच्या रजेवर जिल्हाधिकारी यांनी पाठवले होते, परंतु पुन्हा एकदा त्यांचे पराक्रम त्याच गतीने परत चालू आहे. त्यामुळे त्यांच्याकडून सुद्धा आपण काय अपेक्षा करणार? सगळा खेळ हा फक्त पैशाचा म्हणून तर आदित्य तावरे कोणत्याही परवानगी नसताना पैसा टाकला की सगळे भ्रष्ट अधिकारी गप्प आहे. ना इंदापूर तहसीलदार कारवाई करत दिसत आहे, ना सणसर चे सर्कल ढवाण हे पण कारवाई करत दिसत नाही. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे गौण खनिजाचा ऱ्हास होत आहे. या संबंधित ठेकेदारवर आणि प्लांटवर पंचनामा करायला सर्कलनं पाहिजे होता आणि त्याचा अहवाल इंदापूरच्या तहसीलदार यांना देण्यात यावा यासाठी आपण अनेक अर्ज देखील केले, परंतु त्या अर्जाला कचऱ्याची टोकरीत दाखवण्यात आली आणि कोणत्याही प्रकारचा पंचनामाचा अहवाल दिला गेला नाही. कारवाई कधी करणार? तेरी बी चूप मेरी बी चूप या हिंदी म्हणणीप्रमाणे झालेले दिसत आहे. म्हणजे सरकारी पगार घ्यायचा आणि काम खाजगी ठेकेदाराचं करायचं. इंदापूर तहसीलदाराकडून व प्रांत अधिकाऱ्याकडून आणि सर्कल सध्या स्थितीमध्ये ह्यांच्याकडून कारवाई होताना दिसत नाही व त्यांचे कुपनच शेत खात असेल तर इतरांवर दोष देणे चुकीचेच आहे. सदर प्रकरणामध्ये अनेक मोठ्या अधिकारी आणि राजकीय नेत्यांचा हात असल्याने संबंधित प्रकरणावर कारवाई दिरंगाई होत तर नाही ना? अजून संबंधित ठेकेदाराचा सदर प्लॅन्ट सुरू ठेवण्यामागे कोणते राजकीय व्यक्तीचा वरद हस्त आहे? हात तर नाही ना? कुणाच्या दबावाखाली कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहे प्रांत? आणि अनेक प्रश्न असे उपस्थित होत होत आहे भारतीय नायकच्या माध्यमातून. बारामती नायकासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुशील कांबळेसह मी अभिजित कांबळे. धन्यवाद.